नमस्कार, मी नंदिनी चौधरी. नो पाक नो झंझट, पट करून दोन मिनिटात तिळाचे लाडू तयार होतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. थंडीचे दिवस संपूपर्यंत रोज एक लाडू खावा. तीळ थंडीच्या दिवसात तीळ भरपूर खावं, त्यामुळं तिळाचे लाडू करून ठेवा आणि थंडी संपूपर्यंत लाडू खात राहा. गूळ असं चाकूनी बारीक करून घेतले बघा. कुठलं पण एक माप घ्या. आता मी ह्या वाटीनी एक वाटी गूळ घेतले. मी घरात कायम एक किलो ते दोन किलो तीळ आणते आणि भाजून असं डब्यात भरून ठेवते. वर्ष दोन वर्ष अजिबात तीळ खराब होत नाही. भाजून ठेवायचं तीळ. आता एक वाटी तीळ, एक वाटी तीळ. विदाऊट पॉलिशचं तीळ खावं. विदाऊट पॉलिशचंच तीळ घरी वापरत जावा. पॉलिश केलेलं तीळ घरी वापरत जाऊ नका. विदाऊट पॉलिश केलेलं एक वाटी तीळ, एक वाटी गूळ, वन फोर्थ टीस्पून वेलदोडे पावडर, वन फोर्थ टीस्पून सुंठ पावडर. गूळ घातलं ना सुंठ पावडर घालायचं आणि थंडीत सुंठ पावडर खावं, सर्दीसाठी खोकल्यासाठी उत्तम. तर मी आता वन फोर्थ टीस्पून सुंठ पावडर घालते. तर चला आपण तीळ थोडं भाजून घेऊया. तूप आणि एकच मूठ भाजलेले शेंगदाणे वरचं साल काढून घेतले, एकच मूठ घ्यायचं. तर चला आता आपण तीळ भाजून घेऊया. गॅस चालू केले, जाड कढई ठेवले, गॅस एकदम बारीक आहे. तीळ घालून दोन मिनिटच भाजून घ्यायचं तीळ, जास्त तीळ भाजायचं नाही. जास्त तीळ भाजलं ना कडू लागतं. तीळचं कलर बदललं बघा. गॅस बंद करा. आता तीळ आपण गार करून घेऊया. गार करून घेऊया. तीळ गार झाले. <clears throat> तीळ गार झाले. निम्मे तीळ असंच ठेवायचं आणि निम्मे तीळ मिक्सरला फिरवून घ्यायचं. दोन भाग केले तीळचे.
निम्मे तीळ घेतले, वेलदोडे पावडर आणि सुंठ पावडर. तुम्हाला सुंठ पावडर आवडत आवडत नसेल तर घालू नका, मला आवडतं म्हणून मी थोडं घातले. आता मिक्सरला ना पल्स मोडवर दोनच मिनिट फिरवून घ्यायचं, दोनच मिनिट दोनच मिनिट. हे पहा असं मोठं मोठं रव्यासारखंच आहे, जास्त फिरवायचं नाही. आता याच्यामध्ये गूळ मिक्स करा. शेंगदाणे निम्मे शेंगदाणे घाला आणि निम्मे शेंगदाणे असंच ठेवा. आता मिक्सरला एक मिनिट फिरवून घेऊया. दोनदाच पल्स मोडवर फिरवून घेतले. हे पहा झालं की नाही. मग ते गूळ ना विळतीवर असं बारीक काप करून घ्या, म्हणजे असं छान लगेच बारीक होतं. आता एका भांड्यात आपण मिक्सरला फिरवलेलं काढून घेऊया. थंडी संपूपर्यंत तिळाचे शेंगदाण्याचे लाडू खावा. थंडीत एक चमचा रोज तीळ खावं, त्यामुळं असं लाडू करून ठेवा आणि रोज सकाळी एक आणि दुपारी एक लाडू खायचं. छोटे छोटेच लाडू असतात की नाही, हे शेंगदाणे थोडे बाजूला ठेवलेले ना ते घाला आणि तीळ थोडं आपण बाजूला ठेवलेला तीळ मिक्स करा. साजूक तूप, पोह्याच्या चमच्याने दोन चमचा तूप घातले. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. असं हाताने ना छान मिक्स करा, असं दाबून. मिक्स झाल्यावर दाखवते. एकजीव करून घेतले. हे असं एकजीव करून घ्यायचं. गुळामुळं ना छान, अजिबात घाबरू नका. प्रमाण कमी जास्त झालं तरी काही होत नाही. हं, जरा जास्त गूळ झालं तरी काय होत नाही. हं, घाबरू नका. एक वाटी गूळ एक वाटी तीळ, एकदम प्रमाण सोपं आहे. आणि असे शेंगदाणे घातल्यामुळं ना खूप छान लाडू लागतात. आता एकदम थोडं थोडंसं घ्या आणि पेढ्या एवढं लाडू करा. एकदम सोपी रेसिपी आहे की नाही, नो पाक नो झंझट.
एक चमचा घ्या आणि तुम्हाला एकसारखे लाडू करायचे असेल तर चमच्याने असं घ्यायचं, म्हणजे एकसारखे लाडू होतात. माझी आई ना सगळं एकसारखं असतं, तिचं खूप परफेक्ट असतं सगळं, मी तिच्याकडूनच शिकले बघा. हां, हे मात्र भरपूर मळून घ्या काय, एक जीव करून घ्या काय, मग लाडू छान होतात. बाकीचे लाडू झाल्यानंतर दाखवते. लाडू तयार झाले.
हां.
वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. एकदम सोपी रेसिपी आहे. तीळ थोडं भाजून घ्यायचं, तीळ जेवढं घेतलं आहे तेवढं गूळ घ्यायचं, निम्मं तीळ आणि गूळ मिक्सरला फिरवून घ्यायचं. नंतर एक मूठ शेंगदाणे अख्खे तीळ घालायचं, छान एकजीव करून घ्यायचं. दोन ते तीन चमचा तूप घालायचं, सुंठ पावडर आणि वेलदोडे पावडर घातले आणि एकजीव करून घ्यायचं आणि लाडू बांधायचं. जरा कोरडं वाटलं तर एक चमचा तूप जास्त घाला आणि बांधून घ्या. नाहीतर मिक्सरला जरा लई कोरडं वाटलं तर थोडंसं मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्या आणि दोन चमचे तूप घाला. लाडू छान बांधायला येतात, चुकत नाहीत, शंभर टक्के लाडू. लहान बाळ पण लाडू बा बांधू शकतं, एवढं सोपं आहे.